आरक्षण मिळालं पाहिजे अशी भूमिका आहे का नाही, ही भूमिका आम्हाला कळावी.
आदरणीय पवार
स्पष्ट बोला साहेब, स्पष्ट बोला.
साहेब, साहेब काय सांगू नका हो, साहेब, साहेब सांगू नका, साहेब सांगू नका कोण्या, साहेब काय सांगू नका कोण्या. साहेब समाजाचं बोला साहेब, गेला चुलीत, समाजाचं बोला.
दादा, जर आपल्याला चर्चा करायची,
साहेब,
आपण असे शब्द
साहेब नका, साहेब नका, काय नाही साहेब, नाही साहेब, कोण नाही. तुम्ही सांगा, तुमचं काय, तुमचं विचारा.
मी पक्षाची भूमिका विचारली, माझी भूमिका विचारली.
पक्षाचे नाही, तुमचं. हा, सांगा तुमची.
सांगा आम्हाला
माझी भूमिका, मी तुमच्या सोबत आहे. या
सोबत नका हो. सोबत काय करायचं आमच्या सोबत नका राहू तुम्ही. आमच्या सोबत नका राहू, सोबत नाही.
आदरणीय मनोज दादा, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी काय आश्वासन दिलंय ते माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर करावं.
आम्ही 5च जण झाले.
आपण आधीच सांगितलं, आपण त्याच्या सोबतच आहोत.
साहेब, मुख्यमंत्र्यांवर आमचा भरोसा नाही. आम्हाला आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जे आपले शरद पवार गट आहे, त्या गटाची भूमिका आणि तुमची भूमिका 50%च्या आतून जर नसेल, तुम्ही आम्हाला तुमचं समर्थन आहे.
सोबत म्हणाल तर
या मुद्द्यावर आम्ही पूर्ण लोकसभेचे खासदार आमच्या घरातून आम्ही काय दिवे लावायचे ते लावून निवडून दिलेत. आमची भूमिका आहे की तुम्ही स्पष्ट करा, नाही तर मराठ्याच्या जीवावर पोळ्या भाजणं बंद करा. मग आम्ही आमचा निर्णय घेऊ. मग आम्ही आमचा निर्णय घेऊ.
आम्ही समाजासोबत आहोत एवढी भूमिका स्पष्ट करायला.
आमदार साहेब, समाजासोबत नाही, गोल गोल उत्तर नको साहेब.
समाजासोबत अजिबात
तुमच्या
अरे
गोल गोल उत्तर नको.
पार्लमेंटमध्ये जी मागणी आहे, पार्लमेंटमध्ये जी सगळे मागणी आपण करतो, इंडिया आघाडी जी मागणी
साहेब, तुम्ही पार्लमेंटमध्ये जे बोलला, 2च मिनिट, 2च मिनिटं मी बोलतो. तुम्ही पार्लमेंटमध्ये जे बोलला, एक मिनिट फक्त, एक मिनिट. तुम्ही पार्लमेंट ऐकतोय, मी ऐकलंय पार्लमेंटमध्ये.
शरद पवार साहेबाच्या 15 दिवसाखाली
मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे. 2 मिनिटं थांबा फक्त, 2 मिनिटं. अरे 2 मिनिटं फक्त. मी पार्लमेंटमध्ये तुमचं भाषण ऐकलेलं आहे. त्या पार्लमेंटच्या भाषणमध्ये आपण म्हणलात की मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे, परंतु 50%च्या वर भेटलं पाहिजे. हे तुमचं वक्तव्य आहे.
आणि लोकसभेत
आम्हाला ते मान्य नाही. तुम्ही पक्षाची स्पष्ट भूमिका घ्या.
50%च्या आतमध्ये कसं घेता येईल?
आम्हाला सांगा, मराठ्यांना 50%च्या आतमध्ये आणि ते सुद्धा ओबीसी मध्येच आरक्षण पाहिजे, ही पक्षाची स्पष्ट भूमिका घ्या. ही आमची मागणी आहे.
ऐका
आम्ही येडे नाहीत रस्त्यावरती फिरायला.
आणि लोकसभेला तुम्हाला वाटलं असेल की आमचा खूप मोठ्या पायानं विजय झाला, पण याच्यासाठी तुम्हाला झोपेत राहू नका.
आता त्यांना बोलू द्या.
तुमचं सगळ्यांचं झालं असेल तर बोलू.
येणाऱ्या विधानसभेला
हा, बोला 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 बोला, हा बोला, हा बोला बोला.
तुमचं सगळ्यांचं झालं असेल तर बोलू. तुमचं सगळ्यांचं झालं. पार्लमेंटमध्ये जी भूमिका मांडली, पार्लमेंटमधली जी भूमिका आहे, पार्लमेंटमध्ये इंडिया आघाडीचीच एक पूर्ण भूमिका आहे, जी जातीनिहाय जनगणनेची भूमिका आहे. ही जातीनिहाय जनगणनेची भूमिका आपण यासाठी मांडली की यामध्ये कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट व्हावी. कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट राहुल गांधी तेच बोलले, मी तेच बोललो, TMCचे खासदार तेच बोलले. का तर इंडिया आघाडीची हीच मागणी जशी मराठा समाजाची मागणी आहे, जाट समाजाची मागणी आहे, गुजर समाजाची मागणी आहे, म्हणजे जातीनिहाय जनगणना होऊन कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट करूनच 50%च्या पुढे आरक्षण जाऊ शकतं.
थोडं 2 मिनिटं आपलं
तुम्ही मला पार्लमेंटचं विचारलं, मी पार्लमेंटचं सांगतो.
बरोबर.
आता महाराष्ट्र पातळीवर.